पुण्यात आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हलला पहिल्याच दिवशी कवींची गर्दीचा उच्चांक दोनशे कवी उपस्थित. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाअंतर्गत पुण्यात पहिल्यांदाच दोन जानेवारी ते पाच जानेवारी सकाळी नऊ ते रात्री नऊ असे चार दिवसीय आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हलचं आयोजन एस एम जोशी फाउंडेशन सभागृह, नवी पेठ, पुणे इथं करण्यात आलंय. दोनशे कवीसह कलाकार सहभागी झाले. चार दिवसीय फुले फेस्टिव्हलमध्ये जनजागृती व प्रबोधनपर विविध कला उपक्रमांची रेलचेल आहे. पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडेवाड्यात क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांनी देशातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. या शाळेचा इतिहास जतन व्हावा, फुलेंच्या या कार्यकर्तृत्वाचा प्रचार प्रसार व्हावा, हा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचावा या एकमेव उद्देशानं हा भिडेवाडाकार कवी विजय वडवेराव आयोजित देशातील पहिली मुलींची शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाअंतर्गत जगातील पहिलीच आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल दोन हजार पंचवीस पुणे दोन जानेवारी. सूत्रसंचालन तेजश्री पाटील यांनी केले. सावित्री वंदना फुले प्रेमी स्वरा विजय वडवेराव हिनं केलं. एकाच विषयावर आधारित देश विदेशातील जवळपास पाचशे कवी कवयित्री सहभागी आहेत. भिडेवाडा या विषयावर मराठी गझल मुशायरा, एकपात्री, पुणे जिल्हा परिषद शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, एकांकिका, सांगीतिक पोवाडे, महिला सक्षमीकरणासाठी जळगाव येथील पूनम पाटील व त्यांच्या मुलगीनं खूप तरबेज रीतीनं लाठीकाठी दांडपट्टा यांचे थरारक प्रात्यक्षिक करून उपस्थितांची धडकी भरवली. बालकलाकार व महिला मुलींनी छोटी साहूंच्या रूपानं मोहित केलं. सूत्रसंचालन तेजश्री पाटील यांनी केले. या भिडेवाडा अभियानाअंतर्गतील या चळवळीत विशेष कार्य करणाऱ्या जगभरातील पंचवीस फुलेप्रेमी कवी कवयित्री कार्यकर्त्यांना जगातील या पहिल्याच आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलमध्ये आंतरराष्ट्रीय फुलेप्रेमी समाजरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. फुले फेस्टिवल सर्वांसाठी विनामूल्य खुले असणार आहे. चारही दिवस कवी, कलाकार व रसिकांना चहा, नाश्ता व दुपारचे मोफत जेवण आहे. फुले फेस्टिवलचं वैशिष्ट्य म्हणजे एकाच शेकडो कवयित्री सावित्रीबाई फुलेंच्या वेशभूषेतच कविता सादर करत आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या उत्तुंग कार्यकर्तृत्वाचा जागर कविता, गझल, विविध कलाकृतींच्या उपक्रमातून नव्यानं व्हावा या हेतूनं जगातील पहिल्याच आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचं आयोजन पुण्यात केल्याचं सांगून सर्व फुलेप्रेमी कवी आणि रसिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन आयोजक विजय वडवेराव यांनी केले. पहिल्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचा आयोजक फुलेप्रेमी शिक्षक कवी विजय वडवेराव यांनी प्रास्ताविक केले व आपली बहारदार रचना सादरीकरण करून कार्यक्रमाची सुरुवात केली.
फुले फेस्टिवल दुसरा दिवस तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फुले फेस्टिवल दुसऱ्या दिवशीचं उद्घाटन सत्र सूत्रसंचालन माया धुळेमुळे धाराशिव, तर प्रतिमा पूजन फुलेप्रेमी कवी मनोज भालशंकर अबुधाबी दुबई यांच्या हस्ते. तसेच प्रास्ताविक भिडेवाडाकार फुलेप्रेमी विजय वडवेराव, प्राथमिक शिक्षक आयोजक आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुणे दोन हजार पंचवीस आणि एकपात्री प्रयोग आकांक्षा शिरसाट इयत्ता पाचवी विमलाबाई लुंकड प्रशाला गुलटेकडी पुणे करणार आहे.
समाजात मिळतोय मानामा त्या सावित्रीच्या आशीर्वादाने. सेना मातीचा मारा रोज सहन करत शिकत होती. सेना मातीचा मारा रोज सहन करत शिकत होती. त्या काळची आपली सावित्री एक आदर्श शिक्षिका होती. त्या काळची आपली सावित्री एक आदर्श शिक्षिका होती. भिडेवाडा तिची शाळा ज्ञानाची होती भरारी. भिडेवाडा तिची शाळा ज्ञानाची होता होती भरारी. फुटकी पाटी हाती लेखणी शिकत गेले आपला नारी. फुटकी पाटी हाती लेखणी शिकत गेले आपला नारी. समाजाच्या चालीरीती मोडून पाडल्या तिनी. समाजाच्या चालीरीती मोडून पाडल्या तिनी. स्त्री शिक्षणाचा ध्यास मनी धरला आपल्या सावित्रीनी. स्त्री शिक्षणाचा ध्यास मनी धरला आपल्या सावित्रीनी. धन्यवाद.
चालू आहे, मस्त कीर्तन चालू आहे. मी व्हिडिओ पाठवतो.
महाराजांनी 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 हिंदवी स्वराज्य स्थापनी मराठी भाषा ही वाचवली हो.
ही वाचवली हो. जी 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 जी. पेशवाईने घातला हो कहर, जातीभेदाचं पेरलं हो जहर. अठराशे अठरा साली पेशवाई अस्ताला गेली. इंग्रजांची सत्ता हो आली. साऱ्या भारतात अवकळा पसरली. इंग्रजांनी वाढविले जुलमी वर्चस्व, स्वाभिमान लुटून घेतलं सर्वस्व. बायकांना जगण्याची होती हो चोरी, अन्याय घडे रोज घरोघरी. तिला शिक्षण घेण्याची होती हो गोडी. समाज करी तिचं अस्तित्वावर शिरजोरी. तिचा स्वाभिमान तुडवी रोज पायदळी. तिचा स्वाभिमान तुडवी पायदळी हो. जी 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 जी. तिचा स्वाभिमान तुडवी पायदळी हो. जी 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 जी. क्रांती सूर्य देव जन्मला, शिक्षणासाठी जीव तडफला.
D J Ashish S K K K K.
D J Ashish S K K K K K K K K K.
मोठा नवल आहे की पुण्यामध्ये फुले फेस्टिवलसाठी एवढी गर्दी आहे. ही गर्दीच झाली पुण्यात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आले. उद्देश समजून घ्या की कशासाठी सुरू आहे. प्रत्येकाने इथून जाताना कोण वडवेराव विसरून जा, मेंदूत फक्त फुले घेऊन जा. फुले जिंकले पाहिजेत. त्यांनी आपल्या सगळ्यांना जिंकवलं का नाही समाजाला? मग त्यांना जिंकवण्याची जबाबदारी आपली ना. ज्या वेळेस मूल लहान असतं त्यावेळी आई वडील त्याला बोट देतात, पालन पोषण करतात, सांभाळतात. पण ज्यावेळेस आई वडील वृद्ध होतात तेव्हा त्यांना मुलाकडनं बोटाची अपेक्षा असते. इथं अपेक्षा ठेवायला ते नाही येत, पण आपली पण काहीतरी जबाबदारी असते ना, कर्तव्य असतं ना आपलं काहीतरी. प्रत्येक फुले प्रेमींनी कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे, कवितेचा आस्वाद घ्यायचा, कवितांचा आस्वाद घ्यायचा आहे, स्वतःची कविता सादर करायची पण दुसऱ्याची कविता ऐकायला थांबायचं आहे. कविता सुरू असताना बाहेर कुणी जाऊन सेल्फी काढत बसायचं नाही, बोलत बसायचं नाही. मी फिरून फिरून लोक पकडून पकडून आणत असतो. हो, विचार अनुभव असेल तर. मी हाडाचा गुरुजी आहे, जिल्हा परिषद आहे इथं, माध्यमिक हायस्कूल तसलं भानगड नाही, कॉन्व्हेंट वगैरे. इथं चुकीला माफी.